नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पंचवीस जानेवारी रविवारी आहे रथसप्तमी. सूर्यदेवाच्या उपासनेसाठी हा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. रथसप्तमीची पूजा मांडणी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, या दिवशी काय करावं, काय करू नये, या दिवशी दूध उतू लावलं जातं, ते दूध कसं उतू लावावं, त्याचबरोबर त्यामागचं काय कारण आहे, काय महत्त्व आहे, हे व्रत कोणी करावं, कोणी करू नये, कसं करावं, रथसप्तमीची संपूर्ण माहिती आपण आज पाहूयात. रथसप्तमीचा संपूर्ण दिवस कसा साजरी करावा हेही जाणून घेऊयात. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिवस मानला जातो. याच दिवशी सूर्याचे पहिले किरण पृथ्वीवर पडले होते असे मानले जाते. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांना समर्पित असा महत्त्वाचा दिवस आहे. म्हणून या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आपल्या जीवनामध्ये सूर्याचं स्थान हे खूप महत्त्वाचं स्थान आहे. सूर्य आपल्याला प्रकाश देतो, पण आपल्याला त्याचं महत्त्व समजत नाही. सूर्य रोज उगवतो, मावळतो, आपल्याला तो प्रकाश देतो, पण आपण कधी विचार करत नाही की सूर्याची आपल्या जीवनातील भूमिका किती महत्त्वाची आहे. आपल्या जीवनामध्ये सूर्य आपल्याला प्रकाश देतो, त्यामुळेच सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा, व्रत, उपवास केल्याने इच्छित फलप्राप्ती होते असे मानले जाते. तुम्हालाही जर तुमच्या मनातील काही इच्छा पूर्ण करून घ्यायच्या असतील तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सूर्यदेवाच्या सर्व सेवा करा, पूजा अर्चा करा, व्रत करा, उपवास करा. सांगितल्याप्रमाणे जर रथसप्तमीचा दिवस तुम्ही साजरे केला तर तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होईल. परंतु ही सेवा, ही पूजा अर्चा आपल्याला मनापासून विश्वासाने, श्रद्धेने करायची आहे. कारण जेव्हा आपण कोणतीही पूजा अर्चा मनोभावे करतो तेव्हाच आपल्याला त्याचे फळ मिळत असते. रथसप्तमीच्या दिवशी पूजा केल्याचे फायदे पहा. आपलं आरोग्य सुधारतं, आरोग्याच्या सर्व समस्या दूर होतात, शारीरिक मानसिक कष्टांपासून आपली मुक्ती होते, सौभाग्य लाभतं. पुत्रप्राप्तीसाठी देखील या दिवशी पूजा अर्चा केली जाते. या दिवशी केलेल्या सूर्यनारायणाच्या सेवेने आपल्याला धनप्राप्ती देखील होते असं मानलं जातं. पद्मपुराणात असं म्हटलं गेलं आहे की रथसप्तमीच्या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरणे पृथ्वीवर पडली होती. त्यामुळे या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्याने आपल्याला पापांपासून मुक्ती मिळते, गंभीर आजारांपासून मुक्ती मिळते. आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनमस्कार देखील घालायचे आहेत. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या नित्यसेवा उरकून आंघोळ वगैरे करून दारामध्ये आपल्याला शेणाचा सडा टाकून त्यावर रांगोळी काढायची आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. शक्य असल्यास तुम्ही नदीवर आंघोळीला जाऊ शकता, कारण या दिवशीच्या गंगा स्नानाला खूप महत्त्व दिलं आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सूर्य उगवण्याच्या वेळी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देण्यासाठी आपल्याला तांब्याचा लोटा घ्यायचा आहे. त्यात स्वच्छ ताजं पाणी घेऊन त्यात हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून त्या पाण्याने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. रथसप्तमी हा दिवस हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा असतो. सूर्यदेव या दिवशी रथात विराजमान झालेले असतात, म्हणून या दिवशी रथालाही खूप महत्त्व आहे. हे व्रत कोणी करावं, कसं करावं याविषयी पाहूयात. तर पहा, ज्यांना आरोग्यासंबंधी काही समस्या आहेत, ज्यांना पुत्र नाही त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी हे व्रत करावं. ज्यांना काही अडचणी नाही तेही आपल्या इच्छेने हे व्रत करू शकता. हे व्रत करत असताना आपल्याला छोटीशी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करायची असते. ही पूजा मांडणी करताना आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्यावर पिवळ्या किंवा नारंगी रंगाचे एक वस्त्र, नवीन वस्त्र अंथरायचे आहे. सर्वप्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. कारण कोणत्याही शुभ कार्याची त्याचबरोबर कोणत्याही व्रताची पूजा करत असताना पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. गणपती बाप्पांनाही हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करावं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवावा. त्यानंतर आपल्याला सूर्यनारायण रथात बसलेली एक प्रतिमा आणायची आहे आणि ती पाटावर ठेवायची आहे किंवा रांगोळीचा छापा मिळतो, रथात सूर्यनारायण बसलेले आहेत असा एक रांगोळीचा छापा आणून त्याने तुम्ही ते काढू शकता किंवा तुम्ही वहीवर देखील प्रतिमा काढू शकता. त्या प्रतिमेला देखील मनोभावे हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. पूजा करत असताना तुम्हाला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्यदेवाय नमः या मंत्रांचा जप करायचा आहे. सूर्याची जी नावे तुम्हाला माहीत असतील तो नामजप तुम्ही करू शकता किंवा यूट्यूबवरती तुम्ही आदित्य स्तोत्र लावा किंवा सूर्य अष्टक स्तोत्र लावा, सूर्य कवच स्तोत्र, हे काहीही तुम्ही यूट्यूबवर लावून पूजा करू शकता. पूजा करत असताना हे स्तोत्र मंत्र लावल्याने मन अगदी प्रसन्न होतं आणि घरातील वातावरण सकारात्मक होतं. पूजा अर्चा करून झाल्यानंतर दुपारी बारा वाजण्याच्या पूर्वी आपल्याला दूध उतू लावायचं आहे. हे दूध कसं उतू लावायचं हे पाहूया.
आपल्याला एक तवा घ्यायचा आहे. त्या तव्यामध्ये समिधा म्हणजे वेगवेगळ्या झाडांच्या काड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. समिधा प्रज्वलित करण्यासाठी थोडंसं तूप आणि कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. या समिधा प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला शेणाची एक गोवरी हवी आहे. त्याचे छोटे तुकडे करून आपण ते तव्यावर टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक छोटंसं मातीचं मटकं घ्यायचं आहे. संक्रांतीला आपण जे सुगड पूजा केली आहे त्यातलं सुगड घेतलं तरी देखील चालेल. आपल्याला त्या सुगडमध्ये अर्ध्यापेक्षा जास्त दूध घ्यायचं आहे. त्यामध्ये साखर, तांदूळ आणि थोडेसे तीळ टाकायचे आहेत. त्या समिधा प्रज्वलित करून घेतल्यानंतर ते मटकं आपल्याला त्या तव्यावर ठेवायचं आहे आणि हे दूध आपल्याला उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू लावायचं आहे. उत्तर किंवा पूर्व दिशेलाच दूध उतू जाईल यासाठी आपल्याला ते दुधाचं मटकं थोडंसं वाकडं करून ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच दिशेला दूध उतू जाईल. दूध उतू जाऊ लागलं की त्या मटक्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत, पाया पडायचं आहे. हे दूध आपल्या देवांना अर्पण झालं असं मानलं जातं. शिल्लक राहिलेलं दूध घरातील सर्वांना प्रसाद म्हणून द्यावं. हे दूध प्राशन केल्याने आपल्या आरोग्याच्या समस्या दूर होतात असं मानलं जातं. कोणत्याही शुभ दिवशी सणावाराला दानधर्म करणं खूप महत्त्वाचं असतं. या दिवशी देखील रथसप्तमीला आपल्याला दानधर्म करायचा आहे. गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र दान तुम्ही करू शकता. या दिवशी तुम्हाला उपवास करणं नाही जमलं तरी देखील तुम्ही या सर्व सेवा करू शकता. सूर्याला अर्घ्य देऊ शकता, सूर्यनमस्कार करू शकता, दूध उतू लावू शकता. यथाशक्ती अन्न, वस्त्र किंवा दुसरं काहीही गरजू व्यक्तींना तुम्ही दान करू शकता. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला काही चुका टाळायच्या आहेत, त्या कोणत्या ते पाहू. आपल्याला मांसाहार कटाक्षाने वर्ज्य करायचा आहे. या दिवशी घरात कठोर बोलणं टाळावं, घरात शांतता राखावी. या दिवशी आपल्याला घरात भांडण, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. शक्य असल्यास तुम्ही या दिवशी तामसिक भोजनही टाळू शकता, म्हणजे कांदा लसूण वर्ज्य करू शकता. कांदा लसूण वर्ज्य करावाच असं काही नाही, परंतु तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता. या दिवशी रथसप्तमीची व्रतकथा आपल्याला आवर्जून ऐकायची आहे. ही व्रतकथा तुम्हाला गुगलला किंवा यूट्यूबला मिळून जाईल. या शुभ दिवशी आपल्याला आपलं घर दार सर्व स्वच्छ ठेवायचं आहे. रथसप्तमीविषयी मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.